उज्जैन येथील महाकालचे दर्शन घेऊन नाशिककडे परतणाऱ्या भाविकांच्या गाडीला झोडगे गावाजवळ भीषण अपघात झालाय. इनोव्हा कारमधील जयश्री संदीप नेरकर वय पंचेचाळीस यांचं निधन झालंय, तर पती संदीप दगडू नेरकर वय एकावन्न, मुलगा मानस नेरकर वय तेवीस, मुलगी तनुजा नेरकर वय अठरा हे तिघेही जखमी झालेत. जखमी झालेले मालेगाव येथील खासगी रुग्णालयात उपचार घेत आहेत. तर शेजारी बसलेले वाहन चालक ज्ञानेश्वर नेश्वर हाताळकर यांना किरकोळ दुखापत झाली. अपघात होताच गाडीच्या दोन एअरबॅग उघडल्याने मोठ्या संकटातून गाडीतील प्रवासी बचावलेत. नाशिक येथील उद्योजक संदीप नेरकर हे आपल्या परिवारासह दोन दिवसांपूर्वी देवदर्शनासाठी पत्नी आणि दोन मुलांसमवेत कुलदेवी अन्नपूर्णा माता तसेच ओंकारेश्वर आणि उज्जैन येथील महाकालेश्वरच्या दर्शनासाठी गेले होते. दर्शनानंतर तेवीस एप्रिल रोजी रात्री नाशिककडे परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. सतत वाहन चालवून थकलेले वाहन चालक ज्ञानेश्वर हाताळकर यांना विश्रांती मिळावी म्हणून अपघात स्थळावरून अर्धा तासांपूर्वी सदर गाडी संदीप नेरकर यांनी चालवण्यासाठी घेतली होती. मात्र समोर चालत असलेल्या कंटेनरच्या वेगाचा अंदाज न आल्याने सकाळी साडेसहा वाजेच्या दरम्यान बेंद्रे फाटाजवळ झोडगे शिवारात हॉटेल निवांत समोर कंटेनरला मागून धडक दिल्याने कारचा भीषण अपघात झाला. त्यामुळे दुग्ध व्यावसायिकांनी तात्काळ अपघातग्रस्तांना मदत करून रुग्णवाहिकेतून मालेगाव येथे उपचारासाठी नेलं असता जयश्री संदीप नेरकर यांना मृत घोषित केले, तर परिवारातील तीन सदस्य उपचार घेत आहेत. Bureau report, Saprem Marathi.